पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
जनावरांच्या गोठ्याचे पाणी रस्त्यावरच सोडल्याने सुभाषनगर हुल्ले प्लॉट येथील रहिवासी संतप्त, योग्य कारवाई करण्याची सरपंच यांच्याकडे मागणी. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की, सुभाषनगर हुल्ले प्लॉट रस्ता क्रमांक चौदा येथील रहिवासी जनावरांच्या गोठ्यामुळे संतप्त झाले आहेत. शेजारीच असलेल्या गोठा मालकाने गोठ्याचे व्यवस्थापन योग्य न करता गोठ्यातील मलमूत्र येण्या जाण्याच्या वाटेवर सोडले आहे. जागोजागी शेणाचे ढीग लावून उकिरडे तयार केले आहेत. पावसाळ्याचे दिवस असल्याने परिसरात दुर्गंधी पसरली आहे. स्थानिक रहिवासी यांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर असल्याकारणाने गोठा मालकावर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. अनेक वेळा सांगूनही योग्य व्यवस्थापन, स्वच्छता करत नसल्याने स्थानिक रहिवासी यांनी ग्रामपंचायत सरपंच टाकळी यांच्याकडे लेखी तक्रार दिली आहे. संबंधित गोठा मालकावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
मी राहुल सुनील गोडबोले, गली नंबर चौदाला राहतो, सुभाषनगर होळीपटला, टाकळी हद्दीत. माझं इथंच घर आहे. इथं शेजारी पाजारी सगळे म्हशी, शेणं, शान गुण सगळ्या रस्त्यावर टाकतात. मी ग्रामपंचायतला वारंवार तक्रार देतोय, फोन करतोय, तरी बी कोण ॲक्शन घेत नाहीत, काय नाहीत. सरपंच बी नाहीत आणि सदस्य बी नाहीत. ह्यांना सांगायला गेलं शेजारच्यांना, बाबा सांडपाणी सोडू नका म्हणून, तर ते म्हणतात तुझ्या घरात आले का, रस्त्यावर सोडले, पोरं आजारी आहेत सगळे, सगळ्या गल्लीत दुर्गंध आहे. तुम्ही बघू शकता तुम्ही काय अडचण आहे. या जायला रस्ता नाही, वाट नाही, तरी पाणी आहेच त्यात. ते उन्हाळा उन्हाळा पावसाळा बारा महिने यांची घाण आहे. वारंवार तक्रार देऊन बी भेंडाळलोय मी. आता मी डायरेक्टच न्यूजला दिल्या बातमी की जनावरचं पाणी सोडते ते. एक धुणं भांड्याचं एक ठीक होतं, उन्हाळ्यात पाणी मुरते ठीक आहे, शान घाण सकट हिथंच आहे ह्यांचं.
हे जनावराचं मलमूत्र रस्त्यावर सोडलेलं आहे आणि काही नागरिक इथं त्रस्त आहेत. पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये अ, आरोग्याच्या समस्या भरपूर आहेत. आरोग्याच्या समस्या असूनसुद्धा आता तुम्ही बघू शकताय की अ, आप- ह्या ठिकाणी जनावरांचा गोठा आहे आणि जनावरांचा गोठा असूनसुद्धा हे कशा पद्धतीने ह्या ठिकाणी मलमूत्र रस्त्यावर सोडलेलं आहे. अ, असं जर प्रत्येकजण माणुसकी सोडून जर वागत असेल, हे काही हे योग्य नाही. समस्या आहेत, लहान मुलं आहेत. ह्या रस्त्याला तुम्ही बघितला तर शेवटच्यापर्यंत तुम्हाला ते उकरंड दिसतील. रस्त्यावर अनेक उकरंड आहेत, घाण भरपूर टाकलेले आहेत तिकडे. लवकरात लवकर यांच्यावर कडक कारवाई करावी. Dharmveer News, Vikrant Londhe, Subhashnagar, Miraj.